आठवड्यातून फक्त 2 वेळा जरी तुम्ही स्टीम घेतली ना केसांना तर त्याचे इतके सारे फायदे होतात ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. नमस्कार, मी सायली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येते तुमच्यासाठी. अगदी छोटे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला फायदा हा होतो तो म्हणजे की केसांची वाढ व्हायला चालू होते जेव्हा आपण नियमितपणे त्यांना वाफ द्यायला चालू करतो. जर तुमची केसांची वाढ काही कारणांमध्ये खुंटली असेल तर तुम्ही वाफ द्यायला नक्की चालू करा केसांमध्ये. तर काय होतं की जेव्हा आपण वाफ देतो केसांना तर त्यावेळेस जे हेअर फॉलिकल्स असतात तर ते ओपन होतात आणि त्यामुळं तिथलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते इम्प्रूव्ह होतं. आता ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं तर त्यामुळे केसांपर्यंत ज्या गोष्टी पोषणद्रव्ये पोहोचली पाहिजेत, केसांच्या मुळापर्यंत जी पोषणद्रव्ये पोहोचली पाहिजेत ती त्यांना व्यवस्थित मिळायला चालू होतात. आणि जर केसांना त्यांना जे हवे असलेले पोषणद्रव्ये मिळायला लागले तर केस नक्कीच ग्रो करायला चालू करतात. ग्रोविंग स्टेजमध्ये, ग्रोविंग फेजमध्ये केस पोहोचतात, त्यामुळे केसांची खूप चांगल्या प्रकारे वाढ चालू होते. दुसरा फायदा हा होतो की केसांना नियमितपणे वाफ दिल्यामुळे केसांचा थिकनेस वाढतो. आता म्हणजे काय की जर तुमचं ब्लड सर्क्युलेशन, जसं की आपण मगाच्या पॉईंटमध्येच बघितलं की वाफ दिल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं. आता ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह झालं, जर पोषणद्रव्ये जर हवे जी केसांना ती मिळायला लागली तर काय होतं की जे मिनरल्स आहेत, जे विटॅमिन्स आहेत, जे प्रोटीन्स आहेत जे केसांना मिळत नव्हते ते मिळायला चालू होतील, केस वाढायला चालू होतील आणि त्यासोबत केस थिकसुद्धा व्हायला चालू होतील, केसांची हेल्दी केसांची ग्रो होत जाईल आणि त्यामुळे सुद्धा केसांना चांगला थिकनेस व्हायला येईल. आता तिसरा फायदा हा होतो की केसांना नियमितपणे तुम्ही वाफ दिल्यामुळे केसांमधील जे टॉक्सिक गोष्टी आहेत त्या निघून जायला चालू होतात. आता जर टॉक्सिक निघून गेले तर केसांवरती जे एक नवीन फ्रेशनेसपणा येतो त्यामुळे सुद्धा केस एकदम चकचकीत, तुकतुकीत आणि सिल्की शायनी व्हायला मदत होते. केसांना नियमितपणे वाफ दिल्यामुळे केस प्रॉपरली हायड्रेट होतात आणि योग्य ते मॉइश्चर केसांना मिळतं. आणि आता मॉइश्चर मिळाल्यामुळे केस हेल्दी तर होतातच, पण त्याबरोबर केसांचा जो ड्रायनेस आहे तो सुद्धा कमी होतो, pH लेवलसुद्धा केसांचा मेंटेन होतो, त्यासोबत केसांमध्ये टॉक्सिक्स निघून जायला सुद्धा मदत होते. तर इतके सारे फायदे तर होतातच जेव्हा आपण नियमितपणे वाफ द्यायला चालू करतो. तर पाचवा हा फायदा होतो की तुमचा डॅन्ड्रफ कमी व्हायला चालू होतो. तुमचं ऑइली डॅन्ड्रफ असू दे किंवा ड्राय डॅन्ड्रफ असू दे, तो सुद्धा तुमचा नियमितपणे वाफ घेतल्यामुळे कमी व्हायला चालू होतो. कारण केसांमधलं टॉक्सिक निघून जायला होतं, त्यासोबत केसांना योग्य ते पोषण मिळायला चालू होतं. केसांच्या मुळापाशी म्हणजे जे स्कॅल्पवरती जो डॅन्ड्रफ जमा झालेला असतो तो सुद्धा निघून जायला मदत होतो. तर इतके सारे फायदे तर होतातच जेव्हा तुम्ही नियमितपणे वाफ द्यायला चालू कराल. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की वाफ कशी द्यायची, तर त्याचा एक ऑप्शन हा आहे की तुम्ही जे स्टीमर्स असतात पार्लरमध्ये तिथे जाऊन तुम्ही वाफ घेऊ शकता. पण दुसरा हा एक उपाय आहे तो म्हणजे तुम्ही घरीसुद्धा वाफ देऊ शकता. घरी वाफ देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा टॉवेल बुडवायचा आहे. आता तो गरम गरम जो टॉवेल आहे तो पिळून तुमच्या केसांना गुंडाळून ठेवायचा आहे. आता जेव्हा तुमचा टॉवेल थंड होईल तर परत एकदा तुम्ही पाण्यामध्ये तो गरम पाण्यामध्ये बुडवा आणि परत एकदा लावा. असं तुम्हाला 15 ते 20 मिनटं छान असं स्टीम द्यायची आहे. आता आठवड्यातून 2 वेळा तुम्हाला अशी वाफ द्यायची आहे. तुम्ही घरगुती उपायसुद्धा करू शकता आणि त्यासोबत जर तुम्ही ऑइलिंग करत असाल आठवड्यातून 2 वेळा तर मग ऑइलिंग केल्यानंतर तुम्ही ही स्टीम देऊ शकता, त्याचा जास्त फायदा होईल. तर इतके सारे फायदे होते स्टीमिंगचे. जर तुम्हाला खरंच हेअर प्रॉब्लेम्स होत असतील तर तुमच्या hair care रुटीनमध्ये तुम्ही स्टीम द्यायला नक्की चालू करा. तर माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.